I C D S अंतर्गत अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठीची पदभरती प्रक्रिया पूर्ण झाली असून पदासाठीचा जो अंतिम निकाल आहे, उमेदवारांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, अधिकृतरित्या एकशे दोन जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. टी सी एस मार्फत ही परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेसाठीचा जो अंतिम निवड सूची आहे ही जारी करण्यात आली आहे. या पद्धतीने एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय यांच्या अंतर्गत एकशे दोन पदांसाठी टी सी एस संस्थेमार्फत चौदा ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन परीक्षा अर्ज मागवण्यात आले होते. सदर रिक्त पदांचा तपशील या पद्धतीने दर्शवण्यात आला आहे. त्याचबरोबर सदर परीक्षेच्या अनुषंगाने अंतिम गुणवत्ता यादी आयुक्तालयास टी सी एस या संस्थेकडून एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झाली आहे. प्राप्त निवड यादी राज्य निवड समिती एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय नवी मुंबई यांचे दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी तपासणी करून शिफारसीसह सादर करण्यात आली आहे. या अधिसूचनेद्वारे खाली नमूद करण्यात आलेल्या एकशे दोन उमेदवारांना कागदपत्र पडताळणीस अधीन राहून तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. ही तात्पुरती निवड यादी झालेल्या उमेदवारांची यादी सोबत पान क्रमांक एक ते पंधरा मध्ये नमूद करण्यात आली आहे, ती चेक केली जाऊ शकते. या पद्धतीने जी यादी आहे या ठिकाणी दर्शवण्यात आलेली आहे. पाहू शकता इथे यादी आहे. यामध्ये पाहू शकता सोबत जोडलेले यादीतील उमेदवार यांना ईमेलद्वारे तसेच विभागाच्या संकेतस्थळावर कागदपत्र पडताळणी करण्याचा अंतिम दिनांक जो आहे, कागदपत्र पडताळणी टी व्ही व्हेरिफिकेशनसाठीचा दिनांक, वेळापत्रक हे कळवलं जाईल. या पद्धतीने उमेदवारांची जी यादी आहे, निवड झालेल्या उमेदवारांची यादी ही जाहीर करण्यात आली आहे. निवड झालेल्या उमेदवारांचं हार्दिक अभिनंदन. तर पाहू शकता यामध्ये ॲप्लिकेशन नंबर आहे, पोस्ट नेम आहे, उमेदवाराचा रोल नंबर, त्याचबरोबर कॅन्डिडेटचं पूर्ण नाव आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव, रिझर्वेशनची कॅटेगरी आहे. त्याच्यानंतर पाहू शकता पुढे जी कॅटेगरी असते, दिव्यांग असेल किंवा ऑर्फन असेल याबाबतची समांतर आरक्षणाची माहिती. यानंतर पाहू शकता त्यांचे जे गुण आहेत हे दर्शवण्यात आले आहेत. एकशे साठ, एकशे सत्तर या पद्धतीने त्यांच्या कॅटेगरी कॅटेगरीनुसार त्यांचे जे गुण आहेत त्यांच्या नावासमोर दर्शवण्यात आले आहेत आणि त्यांची कॅटेगरी दर्शवण्यात आली आहे, प्रवर्ग. या पद्धतीने ही उमेदवारांची यादी अधिकृत संकेतस्थळावर जारी करण्यात आली आहे, ते चेक केले जाऊ शकते. अशा पद्धतीने अंगणवाडी मुख्यसेविका एकशे दोन जागांसाठीची पदभरती प्रक्रिया अंतिम निकाल जाहीर करण्यात आला आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भातली पुढची अपडेट म्हणजेच कागदपत्र पडताळणी कधीपर्यंत होईल, म्हणजे तारीख जी आहे हे लवकरच जाहीर केली जाईल. आणि ही महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.